थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडी म्हटलं की गाजराचा हलवा तर झालाच पाहिजे. तर आज आपण अगदी बाहेर मिळतो तसा गाजराचा हलवा कसा करायचा ते पाहणार आहे. तर हा हलवा बघा अतिशय मऊ लुसलुशीत झाला आहे आणि दिसायलाही बाहेर मिळतो तसाच दिसतोय किंवा त्यापेक्षाही छान. तर चला आपण वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हलवा करण्यासाठी मी तर एक कढई तापायला ठेवली आहे. यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. त्यानंतर काजू बदामाचे काप करून घेतलेले ते घालून घेतलेत. आता हे जे ड्रायफ्रूट आहेत ते आपल्याला छान असे तळून घ्यायचे तुपावरती, कुरकुरीत झाले पाहिजेत. तळून झाले तर आता प्लेटमध्ये काढून ठेवूयात. आता जे उरलेलं तूप आहे त्यामध्ये आपल्याला गाजर भाजून घ्यायचं आहे. तर 1 किलो मी गाजरं घेतलेली छान अशी लाल बघून. त्यानंतर त्याच्यावरचं साल काढून गाजर स्वच्छ असं धुवून घेतलं आहे आणि खिसून घेतलेलं आहे. आता हे खिसलेलं गाजर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तुपावरती एक 2-3 मिनटं. परतून झालं की यामध्ये अर्धा लिटर दूध घालून घेतलं आहे. जे फुल फॅट मिल्क असतं ते वापरायचं आपल्याला, त्यामुळे जो गाजराचा हलवा आहे तो खायला अतिशय मस्त लागतो. तर आता एकसारखं हलवत हे जे दूध आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे, पण लक्षात ठेवायचं आहे एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर जो हलवा आहे तो खालून लागायला लागतो. तर इथे बघू शकता पूर्ण दूध आटलेलं आहे आणि आपला जो हलवा आहे म्हणजे जे गाजर आहे ते पण कमी झालं आहे. आता यामध्ये साखर घालायची आहे. तर मी 1 कप आणि वरती थोडीशी साखर घालते, तुम्ही आवडीनुसार घालू शकता. जे तळून ठेवलेले ड्रायफ्रूट होते ते घातलेत, वेलची पूड घातली आहे आणि मनुके घालून घेतलेत. आता साखर घातली की परत याला पाणी सुटतं, त्यामुळे परत एकदा एकसारखं हलवत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जे पाणी दिसतंय ते आटवून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता तुम्ही हळूहळू जो गाजराचा कलर आहे तो पण लालसर असं यायला लागला आहे. यामध्ये आता मी एक छोटी वाटीभर खवा घालून घेतला आहे. तर तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही 1 लिटर दूध वापरू शकता यामध्ये. माझ्याकडे खवा होता त्यामुळे मी शिजवताना अर्धा लिटर दुधाचाच वापर केला आहे. तर आता एकसारखं परतत राहायचं आपल्याला, जे पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे. तर इथे मी हलवा करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. वरून असं तूप घातलं की जो हलवा आहे तो खायला अतिशय मस्त लागतो, वेगळीच चव लागते आणि हलव्याला चकाकी पण येते. तर आता तूप घातल्यानंतर फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि इथे आपला हलवा तयार झाला आहे. यापेक्षा जास्त परतायचं नाही आहे, नाहीतर जो हलवा आहे तो कडक व्हायला लागतो. असा मऊ लुसलुशीत असाच हलवा ठेवायचा आपल्याला, अगदी जसा बाहेर मिळतो तसा झालेला आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि आपला मस्त असा हलवा तयार झाला आहे. दिसायला जेवढा छान दिसतो खायला पण तेवढाच मस्त लागणार आहे. तर नक्की या प्रकारे एकदा तरी ह्या थंडीच्या दिवसांमध्ये हलवा करून पहा, तुम्ही बाहेरचा हलवा विसरून जाल. करून पहा. परत भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.